आजपासून देवेंद्र पर्वाला सुरुवात. मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांनी आज मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. ते महाराष्ट्राचे एकवीसवे मुख्यमंत्री झालेले असून आज उपमुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांनी स्वीकारले व त्यांनी देखील आज शपथविधीमध्ये शपथ घेतली. देवेंद्र फडणवीस यांनी आपण बोललेले वाक्य खरे केले व ते पुन्हा आले, पुन्हा आले, पुन्हा आले. यावेळी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी देखील उपस्थित होते. या शपथविधीला तब्बल सोळा मुख्यमंत्री तर महाराष्ट्रातील सर्वच व्ही आय पींनी वर्णी लावली होती. शपथविधीला राष्ट्रगीतांनी सुरुवात होऊन त्यानंतर महाराष्ट्रगीत गाण्यात आले व देवेंद्रभाऊ फडणवीस, त्याच्यानंतर एकनाथजी शिंदे व अजितदादा पवार यांनी एका पाठोपाठ एक अशा शपथ घेऊन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजपासून महाराष्ट्राच्या नवीन पर्वाला सुरुवात केलेली असून लाडक्या बहिणींनी देखील या शपथविधीत सहभाग नोंदवलेला होता. धन्यवाद. बातमीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेश्मा शिंदे.